Good morning everyone, नमस्कार. कसे आहात सगळे? gruhini Darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि सकाळचे 6 वाजलेत आणि खूप दिवसांनी आज मी सोहमसाठी टिफिन बनवणार आहे. मुलांचा टिफिन बनवायचा म्हणजे काय, मी सकाळी फार लवकर उठत असे आणि आता मुलं नाही आहेत तर ती सवय सगळी तुटलेली आहे. जवळपास आता 1 वर्ष होत आलं मुलं नाही आहेत त्यामुळं. आणि सोहमकडं आले आणि आज त्याच्यासाठी मी बनवणार आहे पालकचे पराठे. काल भाजी आणली होती आणि पालक होती आणि थोडीशी मेथी परवा आणली होती ना, त्याच्यातली थोडीशी ठेवलेली मी. आणि पालक मेथी आणि थोडासा पोकळा पण होता, लाल माठ होता ना, एक दोन थोडासा एक मुठभर होता शिल्लक राहिलेला, तो त्याच्यापासून मी बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडीशी मेथी आहे, थोडासा हा पोकळा आहे आणि पालक आहे. याची सगळी मिक्स करून की नाही छान अशी पालकाची पराठे बनवणार आहे. ह्या पातेल्यामध्ये मी काय करते, आधी सगळं कापून घेते व्यवस्थित, सगळ्या भाज्या बारीक अगदी. पण त्या अगोदर मला नाश्ता पण करायचा आहे. एका बाजूला मी दूध गरम करून घेतलंय आणि मला बनवायचा आहे शेवयाचा उपमा, त्यामुळे मी किटलीमध्ये पाणी गरम करत ठेवले. सोहम पण त्याचं सगळं आवरून आलाय, त्याला पण कॉलेजला जायचं आहे आज. तर पालकाचे पराठे बनवताना मी काय करते, तर थोडंसं कढईमध्ये तेल घालते आणि सगळ्या भाज्या कापून घेतलेल्या असतात ना, त्या 1-2 मिनटं परतून घ्यायच्या. मेथीचे पराठे करताना मी तुम्हाला दाखवलेलं आहे, मेथीचे पराठे पण मी असेच करते आणि तुम्ही एकदा करून बघा, फार छान. पहिल्यांदाच केलेले मी हे पालकचे पराठे, तरी पण छान झालेले. आणि तुम्हीही करून बघा अशा प्रकारे. आणि आपण जर नुसताच भाज्या कापून बारीक करून घातल्या ना तर ते इतके चांगले लागत नाही, थोडीशी कच्ची भाजी राहते आणि एकदम सॉफ्ट पराठे खुसखुशीत होत नाहीत. मग मी नेहमी असंच करते की पालक किंवा मेथी जी पण असेल ती बारीक कापायची, अशी परतून घ्यायची. ही भाजी न झाकता ओपनमध्येच असे परतून घ्यायची आणि मग थंड करायला ठेवायची. आता मी की नाही थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे प्यायला. खूप थंडी पण नाही आहे, पण सकाळी सकाळी गरम पाणी पिणं चांगलं असते. मी नेहमीच गरम पाणी पिते सकाळी आणि सोहमला पण आमच्या सांगते, तो पण पितोय. आणि इकडं कामं करत करत माझं चाललेलं आहे. म्हटलं 2 मिनटं बसून इथं आपण की नाही पाणी पिऊया. पण त्याआधी भाजी झालेली आहे परतून, तर ती काढून घेते एका परातीमध्ये. माझ्याकडं परात आहे ही मोठी, आणि थंड करत ठेवले आणि मग नंतर आपण याच्यामध्ये मसाले घालूया. त्याआधी मी व्यवस्थित जरा बसून म्हटलं पाणी पिऊन घेते.
आता सवय नाही राहिली इतकी घाई करायची. <laughs> म्हटलं तरी पण की नाही मला 7 वाजेपर्यंत सगळं तयार करायचं, 7-7:30पर्यंत, कारण त्याला नाश्ता करायचा असतोय. मग इकडे मी आधीच पाणी उकळून घेतलं होतं शेवयाचा उपमा करायसाठी. आणि मग मी तुम्हाला खूप वेळा दाखवलेला आहे शेवयाचा उपमा. आणि शेवया मी आधी काय करते, उकडून घेते, त्यामुळे की त्या चिकट होत नाहीत. थोडंसं 1-2 चमचे तेल घालायचं आणि गरम पाण्यामध्ये की नाही चांगल्या शिजवून घ्यायच्या. म्हणजे त्यातलं की नाही आपण नंतर स्वच्छ धुवून घेतलं की त्याच्यातलं स्टार्च कमी होतं आणि मग चिकट होत नाहीत शेवया. का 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 पिवा का पिवा पाणी घाल की त्या थोडं जरासं.
कपिवा. जास्त पाणी घालायचं नसतं, डायल्यूट होते जास्त.
पराठ्यांमध्ये घालण्यासाठी मी मिरची, लसूण, अद्रक आणि थोडंसं जिरं असं घालून एक बारीक पेस्ट करून घेणार आहे. असं घातल्याने की नाही म्हणजे खाताना तोंडामध्ये मिरची पण येत नाही आणि सगळीकडे लागलं जाते अद्रक, लसूण, मिरची. कचरा जो होतो ना आपला, कांद्याची टलपरं किंवा लसूणची टलपरं असं ठेवायसाठी एक वेगळं स्वतंत्र भांडं करायचं किंवा असं एखादा प्लॅस्टिकचं काहीतरी असेल तर ते करायचं, म्हणजे की नाही कट्ट्यावरती असा पसारा होत नाही, मग तेव्हा पटपट आपण आवरत जायचा तेव्हाच. नंतर सगळे टलफरं हे ते सगळं आपण कट्ट्यावरच ठेवलं ना, खूप पसारा होतो आणि मग आपल्याला की नाही काम करताना इतकं गडबडल्यासारखं होतंय. पीठ मळून घेते, तर त्यासाठी बघा पहिल्यांदा मी तुम्हाला दही दाखवते. रात्री जमवले दही, छान झाले. थंडी आहे तरी जमलं, म्हटलं जमतंय की नाही. आणि आता हे गार झालंय, त्याच्यामध्ये आपण मसाले घालायचे. सगळ्यात आधी मीठ घालूया. मीठ थोडंसं पालकाच्या भाजीमध्ये किंवा पालकाच्या पराठ्यामध्ये थोडंसं कमी घालायचं. हे लाल तिखट आहे आमचं कोल्हापुरी. आणि ही आता मिरचीची पेस्ट केली, लसूण वगैरे ते आहे. आणि थोडासा गरम मसाला, धनेपूड जिरेपूड हवा असेल तर घालू शकताय. आणि थोडीशी हळद. आता आपण पिठ्ठं घालूया. बेसन पीठ घालायचं आधी. आणि हे काल ताजंच दळून आणले, तर पॅक करून देतात इथं कोल्हापुरात. आणि गव्हाचं पीठ जितकं मावेल तेवढं घालूया, थोडं घालूया आधी, मग बघू. आता हे सगळं मिक्स करून मळून घेते आणि मग पराठे बनवते. इकडे सोहम आमचा मला भाज्या कापून द्यायला लागले व्हेजिटेबल शेवयांचा उपमा करण्यासाठी. आणि थोडेसे वाटाणे आहेत, वाटाणे सोलून घेते मी. आणि त्यानं गाजर कापले आणि थोडीशी मिरची होती, डबू मिरची, ती कापली. आणि बघा अजिबात नॉनस्टिकी झाल्या आहे शेवया. हे पातेले ठेवले मी, स्वच्छ धुवून घेतले. याच्यामध्ये भाजी परतून घेतली होती पालकाची. आणि हे जे तेलामध्ये काळं पडले ना, ते काल मी तळलेलं होतं बरं का तेल, त्यामुळे ते काढून घेणार आहे मी, ते काही खराब नाही आहे काही. आता तेल घातले आणि शेवयाचा उपमा बनवून घेते. हे आहे आमचा मस्त नाश्ता, बघू शकता तुम्ही शेवयाचा उपमा आणि सुटसुटीत झाला आहे, असं अजिबात चिकट झालेलं नाही. आणि आता मी करणार आहे पराठे. छोटंसं आहे हे, काईमध्ये करते. तवा पण आहे. त्याच्यापेक्षा पण छोटे करायला पाहिजे तर होणार ते, तर मग भाजत नाही कडेनं.
पण छान होत आहेत, दिसत आहेत तर छान. आता खाल्ल्यानंतर सोहम आमचं सांगेल. म्हणजे असे मेथी आणि पालकचे पराठे मी पहिल्यांदाच बनवले त्याच्यामुळे बोलते, ट्राय मारायला काय हरकत नाही म्हणून केलं. मंडळी असा छानसा पराठा आणि सगळे मी आता करून घेते, वेळ झालाय, नाश्ता पण करायचा आहे. आणि असं जाळीमध्ये काढते, माझ्याकडं बुट्टी नाही आहे. हा छोटा केलाय, एवढे एवढे करायला लागणार. तर मंडळी हे आमचं झालेले आहेत पराठे. आणि हा आमचा सोमू नाश्ता करतोय. तू केलेलंच कधी शेवयाचा उपमा? तेवढी भानगड कोण कर, चांगलं झालं का मग? हे आमचे साहेब उठलेले आहेत सकाळ सकाळी थंडाचा आंघोळ.
जरा धुवायला पाहिजे बरं. पुरे ग, एवढे एवढे.
सोहमचा टिफिन भरलाय आणि त्याला सॉस देऊ का बोलले, पॅकेट आहे छोटे छोटे, तर सॉस नको बोलला आई, त्यामुळे म्हटलं दही द्यावं. मग दही पण जमवलं आहे चांगलं दही, आणि की नाही खूप आंबट झालेलं नाही आहे, दुपारपर्यंत अगदी व्यवस्थित दही होईल म्हणजे टिफिनमध्ये दिल्यानंतर, म्हणून त्याला मी दही दिलं आहे. आणि अशा प्रकारे मी त्याचा टिफिन भरलेला आहे. मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका.
हे बघ.
आणि वॉकिंग असेल तर कमीच कर. तो पट्टा साईडला येत नाही ना, गप्प पट्टी.
बरोबर त्याच्यावर होत आहे, बरोबर
तसली कशाला घेतला मग पट्टावरती येणार आहे?
आता माझा जखम कधी आयुष्यभर राहणार आहे? किती आयुष्यभर चपला घेऊ.
बरोबर पट्टा आली का नाही त्याच्यावरच येत आहे तर.
Bye.
Bye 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 bye.